लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीने निफाड गौरव सन्मान दोन हजार चोवीस पुरस्काराने सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता तांबे व लोकमत समूहाचे उपाध्यक्ष बी बी चांडक कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या हस्ते पिंपळगाव नजिक लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रम सचिव दिलीप गुंजाळ यांची कन्या इंटरनॅशनल बाल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ यांना सन्मानित करण्यात आले दुर्गा कुंजयाची निवड लासलगाव येथील ज्येष्ठ पत्रकार शेखर देसाई यांनी केली दुर्गा ही महाराष्ट्रभर स्केटिंग खेळाडू आता थायलंड या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळण्यासाठी जात आहे त्यामुळे लोकमत समूहाने दखल घेऊन या चिमुकलीच्या हो पाठीवर शापाशीची थाप देऊन तिने थायलंड या ठिकाणी विजयी होऊन यावे हाच या पुरस्कारद्वारे दुर्गाला लोकमत समूहाने आशीर्वादरूपी पुरस्कार दिला आहे विसा स्केटिंग अकॅडमीचे संचालक दुर्गाचे कोट श्याम सर चौधरी यांनी देखील भरभरून कौतुक करून दुर्गाला शुभेच्छा दिल्या आहेत अनाथांचे माता पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांनी देखील आशीर्वाद देऊन दुर्गाला शुभेच्छा दिल्या एन व्ही पी कॉलेजचे संचालक शेखर होळकर दुर्गाचे आई वडील हरिभक्त पारण संगीतामाई गुंजाळ व दिलीप गुंजाळ सर यांनीही आपल्या मुलीचे कौतुक पाहून सर्वांचे आभार मानले

त्या काय होणार म्हणजे जी आता दीडशेहून अधिक जिला पुरस्कार मिळालेले आहेत जी, जी भारताचं रिप्रेझेंटेशन करायला जगाच्या बाहेर जाती असं अशी काहीतरी मुलं इकडच्या मातीत जन्माला येत आहे म्हणजे ही माती साधी नव्हे या मातीला फार कॅज्युअली घेता कामा नये आज चिमण्यांचं घट जिथं माणसाला माणसं सा नको झालेली आहे शहरांमध्ये नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक